राज्य सरकारने तीनशे पस्तीस कोटीपेक्षा अधिक निधी आदिवासी विकास जो साठी राखीव असलेला निधी होता तो निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळता केलेला आहे. ह्यापूर्वी देखील अनुसूचित जातीचा सात हजार कोटी रुपये जो आहे तो अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेवरती खर्च करण्यात आला आणि त्याला कुठेही आळकाठी घालण्याचं काम अनुसूचित जाती जमातीचे मंत्री असतील किंवा आमदार असतील या जनप्रतिनिधींनी केला नाही. त्यामुळे जसं भाजप आणि संघाचं सरकार अनुसूचित जाती जमातीचं शत्रू आहे, तसेच हे जे अनुसूचित जाती जमातीवर निवडून आलेले जनप्रतिनिधी आहेत ते सुद्धा या समूहाचे शत्रूच आहेत. कुणीही त्यावर काही बोलत नाही आणि त्यामुळे सरकार दर महिन्याला अशाच पद्धतीचा जो अनुसूचित जाती जमातीचा निधी आहे तो सामान्य फंडावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी वळता करणार आहे. त्याला पायबंद घालण्याचं काम कुठलाही जनप्रतिनिधी करत नाही. यापासून मोठ्या प्रमाणात अनुसूचित जाती जमातीचं नुकसान होणार आहे.